नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज चर्चा आहे ती अक्षय तृतीया या सणाच्या संदर्भात. प्रतिवर्षी वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. यंदा दिनांक 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीयेचा सण हा साजरा होणार आहे. यंदाचा हा सण विशेष महत्त्वपूर्ण बनलेला आहे, कारण यंदा अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीचा वार शुक्रवार आहे आणि या दिवशी गुरु आणि चंद्र या दोन शुभग्रहांची युती होत आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये याला गजकेसरी योग असे संबोधलेले आहे आणि हा एक अत्यंत श्रेष्ठ दर्जाचा राजयोग आहे. आणि या दिवशी चंद्र हा ग्रह आपल्या उच्च राशीमध्ये विराजमान असणार आहे आणि तो सकाळी 10:47 आपल्या स्वतःच्या नक्षत्रात म्हणजे रोहिणी नक्षत्रात असणार आहे. आणि हा अभूतपूर्व संयोग बनत असल्यामुळेच यंदाचा अक्षय तृतीयेचा मुहूर्त हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा बनलेला आहे. अक्षय तृतीयेला 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानलेले असल्याने या मुहूर्ताला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तसेच अक्षय तृतीयेला मा मातंगी जयंती आणि श्री परशुराम जयंती देखील असते. ज्या देवीच्या उपासकांना देवीची विशेष आराधना करायची आहे अशांच्यासाठी यंदाचा हा अक्षय तृतीयेचा मुहूर्त विशेष खास असणार आहे. अशांनी याचा जरूर लाभ घ्यावा. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी गंगा स्नानाचे देखील अनन्यसाधारण असे महत्त्व पुराणामध्ये सांगितलेले आहे. गंगा स्नानाने अनेक पापांचा क्षय होतो असे सांगण्यात आलेले असल्याने अक्षय तृतीयेच्या दिवशी गंगा स्नान केल्याने पापांचा क्षय होतो आणि म्हणूनच ज्यांना शक्य आहे अशांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी गंगा स्नान अवश्य करावे. परंतु ज्यांना हे शक्य नाही अशांनी आपल्या जवळच्या नदीपात्रात स्नान केल्यास देखील त्यांना गंगा स्नानाचे पुण्य हे प्राप्त होणार आहे. आणि ज्यांना हेही करता येणे शक्य नाही अशांनी आपल्या घरातच स्नान करतेवेळी आपल्या समोरच्या जलपात्रामध्ये गंगेला नमस्कार करून गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलसन्निध कुरुष्व मे या मंत्राचे पठण करून आपल्यासमोरील जलपात्रामध्ये गंगेचे आवाहन करून त्या पाण्याने स्नान केल्यास देखील त्यांना गंगा स्नानाचे पुण्य हे प्राप्त होणार आहे. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जिज्ञासूंनी तो नक्की पाहावा. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृतर्पण आणि दानाचे देखील अत्यंत महत्त्व सांगितलेले आहे. या दिवशी घरातील श्रेष्ठ पुरुष व्यक्तींनी पितरांच्या शांतीप्रित्यर्थ पितृतर्पण केल्यास त्यांचे पितर त्यांना आशीर्वाद देतात आणि म्हणूनच आजच्या दिवशी पितृतर्पण अवश्य करावे. तसेच या दिवशी दानाचे देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आपल्या पुराणामध्ये सांगितलेले आहे. या दिवशी केलेले दान हे अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारे असते असे मान्यता असल्यामुळे या दिवशी प्रत्येकाने काही ना काही यथाशक्ती दान अवश्य करावे. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला कुंभ दान देण्याची पद्धत ही पूर्वापार चालत आलेली आहे. तसेच याबरोबर वारा घेण्यासाठी एक पंखासुद्धा दान करण्याची पद्धत आहे. पूर्वी बांबूनी बनलेला पंखा हा दान करत असत. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी यांच्या एकत्रित पूजनाचे देखील अनन्यसाधारण असे महत्त्व सांगितलेले आहे. या दिवशी विष्णू आणि लक्ष्मीचे एकत्रित पूजन केल्यास लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपादृष्टी राहते अशी मान्यता आहे. ज्यांना धनाविषयी चिंता सतावत असतात अशांनी या दिवशी विष्णू आणि लक्ष्मीचे एकत्र पूजन करून झाल्यानंतर महालक्ष्मी अष्टक स्तोत्र, कनकधारा स्तोत्र किंवा श्रीसूक्त यापैकी एखाद्या स्तोत्राचे विधिपूर्वक आणि संकल्पपूर्वक पठण केल्यास त्यांच्या जीवनामधील लक्ष्मीविषयक म्हणजे धनविषयक चिंता ह्या कमी होण्यास निश्चित मदत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सुवर्ण खरेदीचे देखील महत्त्व सांगितलेले आहे. ज्यांना शक्य आहे अशांनी या दिवशी सुवर्णाची खरेदी ही अवश्य करावी. अशा रीतीने आज आपण अक्षय तृतीया या सणाविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.